दान असं करा, भेट अशी करा, जन्म जन्म आठवण राहिली पाहिजे. दान करण्याचे काही प्रकार आहेत. एक दान आहे नेत्रदान, एक आहे रक्तदान आणि एक दान आहे देहदान. एक चौथं अजून आहे. आता रक्तदान जर करायचं असलं, माणसाच्या अंगात रक्त तर लागीन, त्याच्यासाठी सचिन दादा नाही तर संजय दादा सारखा माणूस लागीन ना बलाढ्य. यांचं रक्त काढून घ्यायचं असेल तुमचे रक्त सुईनं काढत नसतील, पायपच लावत असतील. नाही, रक्त देणाऱ्यांची टीम तयार तयार झाली पाहिजे ना आपल्या गावात, लक्षात ठेवा. नाही तर दवाखान्यातून फोन लावून राहिलो आपण नातेवाईकाला, आहे का तुमच्या गावात कोणी रक्त देणार? आपल्या गावात काय नाही का तरुण? आपल्या गावात अडचण आली, रक्त आपल्याच गावात तयार झालं पाहिजे, त्याची एक डायरी असली पाहिजे तयार.